नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयात महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गाऊन महापालिका प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस, तदनंतर शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच महापालिका आयुक्तांच्या दालनात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य प्रतिमेस व अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी महापालिका सचिव तथा उपायुक्ता वंदना गुळवे, उपायुक्त धैर्यशील जाधव, प्रसाद बोरकर, विभाग प्रमुख माहिती व जनसंपर्काचे संजय जाधव, कार्यकारी अभियंता योगेंद्र राठोड, प्रशांत भागवत, सहाय्यक आयुक्त स्नेहा करपे, शिक्षण अधिकारी विजय सरकटे, माहिती जनसंपर्क अधिकारी माधवी फोकळे, सहाय्यक सुरक्षा अधिकारी सुरेश पवार तसेच इतर अधिकारी, कर्मचारी वर्ग, त्याचप्रमाणे महापालिका शाळांमधील शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होय. ही तारखेप्रमाणे येणारी जयंती गणली जाते. कल्याणप्रमाणे डोंबिवलीत डोंबिवली विभागीय कार्यालयातही महाराष्ट्र राज्याचे राजगीत गाऊन मानपाडा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास महापालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आयुक्त अतुल पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यासमयी सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप, राजेश सावंत व इतर कर्मचारी वर्ग यांची उपस्थिती होती. यावेळी शालेय विद्यार्थी वर्गाने बाल शिवाजी व मावळे यांचे वेषांतर केले होते. आयुक्तांनी या बालयुवक मावळे व शिवाजी यांना प्रोत्साहन दिले व त्यांचे कौतुक केले. या विद्यार्थी वर्गाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकाराच्या घोषणा केत पालिका आवारात हर हर महादेवाची आरोळी दिल्याने छत्रपती शिवाजी महाराजांची जय जयकाराने पालिका दुमदुमून गेली होती. India TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.